नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आशिया खंडातील सर्वात मोठी समजल्या जाणाऱ्या अकलूज ग्रामपंचायतीचे अकलूज नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच अकलूज नगर परिषदेची चुरशीची व रंगतदार निवडणूक सुरू असल्याने माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. अकलूज नगर परिषदेच्या मतदानाच्या दिवशी मतदान करण्याकरता मोहिते पाटील परिवार अकलूज येथे आले आहेत. अकलूज येथील सुप्रसिद्ध mohite chaha सर्व चहाप्रेमींना आकर्षक करणारे ठिकाण आहे. मतदानानंतर mohite chaha या ठिकाणी आमदार रणजितसिंह विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील, सौ सत्यप्रभादेवी रणजितसिंह मोहिते पाटील, सौ shitaldevi धैर्यशील मोहिते पाटील, vishwatejsinh रणजितसिंह मोहिते पाटील, सौ shivkanyadevi vishwatejsinh mohite patil यांच्यासह कार्यकर्ते चहाचा आस्वाद घेत होते. या वेळेला नेहमीप्रमाणे वार्तांकन करून बारामती झटकाचे sampadak shrinivas kadam patil व seven news मराठीचे sampadak sachinbhavu karde यांचे mohite chaha या ठिकाणी आगमन झाल्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे लक्ष गेले. त्यावेळेस त्यांनी कदम पाटील यांना डोनट व चहा देण्यासाठी mohite चहाचे मालक udyojak bapurav mohite यांना सांगितले. त्यानंतर कदम पाटील व सचिन करडे यांनी डोनट व चहाचा आस्वाद घेतला. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पत्रकारिता व राजकारण आणि व्यक्तिगत संबंध वेगळे ठेवले. मोहिते पाटील घराण्याची संस्कृती जपत समाजामध्ये वेगळे नाते निर्माण केले आहे. यावेळी उपस्थित असणारे सुद्धा अवाक झाले.